पण नवीन निवडणुकीचा वेळ असतो तेव्हा प्रचार सभा चालू असतात, रोड शो सुरू असतात आणि इथून पुढे उरणला जायचं. मला सांगण्यात येत आहे की साधारण 20-25 मिनिटं बोलायचं. अरे जरा इथे थोडं शांत होऊन जा ना प्लीज, थोडं शांत होऊन जा. आज किती विषयांवर बोलायचं, काय बोलायचं हा जरी प्रश्न पडला असेल तरी मला वाटतं जनतेला प्रश्न पडलेला नाहीये. संपूर्ण महाराष्ट्रात काय देशभरात चित्र स्पष्ट झालेलं आहे की येत्या 4 जूनला आपण विजय मिरवणूक काढणार म्हणजे काढणारच. देशात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. जे काही रिपोर्ट येत आहेत, सर्व्हेज येत आहेत, वेगळ्या वेगळ्या संस्था सगळीकडे जाऊन प्रश्न विचारत असतात. हे सगळं जर चित्र एकत्र पाहिलं तर कुठच्याही परिस्थितीत भाजप 400 काय 300 काय 200ही पार करणार नाही. मी तुम्हाला सांगतो, 4 जूनला इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात बसत आहे. प्रश्न मी तुम्हाला एवढंच विचारत आहे की तुम्ही मग कोणाला मतदान करणार आहात? ठरलंय ना आपलं, कुठेही काही गडबड नाही, मनात मशालच आहे, मशाल पेटलेली आहे, पक्की पेटलेली आहे. कारण देशात जो अंधकार पसरत चाललेला आहे, सगळीकडे जर तुम्ही पाहाल प्रत्येक राज्यामध्ये जी अस्थिरता निर्माण झालेली आहे, राजकीय गडबड जी सुरू आहे, राजकीय गोंधळ जो सुरू आहे, तो अंधार जर दूर करायचा असेल आपल्याला तर आपल्या मनातली आणि EVM वरची मशाल पेटवणं गरजेचं आहे. आज आपण पहा, दक्षिण भारतात तर हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. हे फटाके तर जरा लावू नका रे, फटाके लावू नका. दक्षिण भारतात हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. 4 जूनसाठी ठेवा थोडे. दक्षिण भारतात हे चित्र स्पष्ट झालेलं आहे की एकाही राज्यामध्ये भाजप निवडून येत नाहीये. ना केरळमध्ये आहे, ना तामिळनाडूमध्ये आहे, ना कर्नाटक, आंध्र, कुठेही भाजप हे दिसत नाहीये. राहिला प्रश्न तो उत्तर भारताचा, मध्य भारताचा. आज आपण पाहतोय, मी काल परवाकडे 2-4 जे मित्र आहेत, काही ओळखीचे आहेत, मग काही अधिकारी असतील, काही UP मध्ये कामानिमित्त जाणारे लोक असतील, त्यांना विचारत होतो की काय परिस्थिती नक्की, आणि त्यांनी पण मला सांगितलं की आदित्य तुम्ही लिहून घ्या, भाजप 50च्या पुढे उत्तर प्रदेशमध्ये जात नाही. हे चित्र जे आहे हे तुम्ही लक्षात घ्या. हे चित्र तुम्हाला एवढ्यासाठीच सांगत आहे, जसं मी तुम्हाला आता विचारलं की तुम्ही मनात काही ठरवलंय, मशाल हे उत्तर आलं. तुम्ही हे ठरवलेलं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच मतदान करायचं, आपल्या महाविकास आघाडीला मतदान करायचं, हे तुम्ही ठरवलेलं आहे. पण पुढच्या 3-4 दिवसामध्ये मिंदे गटातले काही लोक, गद्दार गँगमधले काही लोक, काही पक्ष चोर, बाप चोर, काही भाजपवाले लोक हे तुमच्या घरोघरी येतील आणि सांगतील, अरे तुम्ही मशालीला का मतदान करताय, आम्हाला मतदान करा, तुमचं मत फुकट घालवू नका. हे तुम्हाला सांगतील, लिहून घ्या, तुम्हाला सांगतील, पैसे देण्याचा प्रयत्न करतील, आमिष देण्याचा प्रयत्न करतील. पण आज महाराष्ट्र म्हणून आपल्याला विचार करायचा आणि तुम्ही देखील हा विचार करायचा आहे की 400 पार हे भाजप जाते कुठून? जसं मी सांगितलं, दक्षिण भारतातून जर यांची एक सुद्धा सीट लागत नसेल, बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव तिथे लढत आहेत, ते देखील 15 ते 20 सीट घेऊन दिल्लीकडे येत असतील. अरविंद केजरीवाल हे दिल्लीमध्ये आपण पाहत असाल, आत टाकलेलं आहे, भाजप त्यांना घाबरतं म्हणून त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे, पण जेलमध्ये बसून देखील पंजाब, दिल्ली आणि हरियाणामधले सीट जिंकत असतील. लडाखमध्ये आपण पाहतो सोनम वांगचुक नावाचे एक व्यक्ती आहे, ते देखील आंदोलन करत आहेत. काश्मीरमध्ये, ज्या काश्मीरमध्ये आपल्याला सांगितलं होतं 370 कलम काढल्यानंतर आतंकवाद संपलेला आहे, सुख शांती समृद्धी आलेली आहे, आणि 370 कलम काढण्याला आपला पण पाठिंबा होता, आपला पण विरोध त्या 370 कलमला होता. 370 काढल्यानंतर आपण देखील तो क्षण साजरा केला होता. पण 5 वर्ष झाल्यानंतर आज परिस्थिती आपण पाहतोय, परिस्थिती सुधारलेली नाहीये. काल परवाकडे इंडियन एअरफोर्सच्या एका ताफ्यावर अतिरेकी हल्ला झालेला आहे. काश्मीरी पंडित विचारत आहेत, आम्ही घरी कधी जायचं, कसं जाऊ शकतो, सुरक्षा अजून तिथे काही बळकट झालेली नाहीये. आणि त्याच जम्मू आणि काश्मीरमध्ये जे आपल्याला 5 वर्षापूर्वी सांगितलं होतं भाजपनी की आम्ही सुधारलेलं आहे, आज काश्मीरमधून भाजपला उमेदवार होऊ शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि मग तुम्हाला जेव्हा ते विचारतील, तुम्हाला जेव्हा सांगतील की तुमचं मत जाणार आहे, तुम्ही त्यांना घरी बसवा आणि सांगा की दादा बसा, ताई बसा आणि आम्हाला जरा सांगा, गद्दार जरी तुम्ही आमच्याशी केली असेल, गद्दारी तुम्ही महाराष्ट्राशी केली असेल, देशात तुम्ही 400 सीट कुठून जिंकत आहात? आज तुम्हाला मतदान करताना विचार करायचा आहे, तुमची विचारसरणी कुठची असेल, आज आपल्याला जात पात धर्म राजकीय विचारसरणी बाजूला ठेवून तुम्हाला नक्की विचार करायचा आहे EVM वर बटन दाबायच्या आधी की तुमचं मत तुम्ही कोणाला देणार. तुम्ही कुठच्याही पक्षाला आधी मतदान केलं असेल, इथे अनेक लोक आले असतील, मार्केटमधली लोक आहेत, काही भाजपची लोक बसली असतील. मी आज तुम्हाला सांगत आहे, थोडा जरी विचार केला आपण तरी तुम्ही तुमचं मत महाविकास आघाडीलाच द्याल, कारण तुमची जात पात धर्म राजकीय ओळख जर बाजूला ठेवली आणि महाराष्ट्र म्हणून जर विचार केला तर आठवा गेल्या 2-2.5 वर्षात आपल्या राज्यामध्ये काय काय झालंय ते. प्रत्येक जिल्ह्याचा विचार करा, प्रत्येक शहराचा विचार करा, प्रत्येक तालुक्याचा असेल, प्रत्येक गावाचा विचार करा. समाज घ्या तुम्ही, एक तरी क्षेत्र यांनी सोडले का बघ. शेतकऱ्यांसाठी जर आपण विचार केला, कदाचित इथे मला माहित नाही इथे जास्ती शेतकरी नसतील, कारण हा भाग सगळा आपलं शहर आहे, पण आपल्या गावाकडे विचार केला, कधी उत्तर महाराष्ट्रातलं कोणी असेल, कोणी मराठवाड्यातलं असेल, कोणी विदर्भातलं असेल, तुम्ही जर विचार करायला लागलात तर गावाकडची आठवण करा जरा आणि आज विचार करा की शेतकरी आत्महत्या का वाढत चालल्यात आपल्या राज्यामध्ये. उद्धव साहेबांचं सरकार असताना, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार असत असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना शेतकरी आत्महत्या आटोक्यात आलेल्या होत्या आणि जिथे जिथे आपत्ती कुठची यायची, मग अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, आपण तशी मदत केली. नुसतं शेतकऱ्यांना नाही तर शहरांमध्ये देखील जिथे जिथे पूर आला असेल, जास्ती पाऊस पडला असेल, तिथे आपले मंत्री हजर व्हायचे आणि मदत द्यायचे, मदत करायचे. मी स्वतः तिथे गेलेलो आहे. ही आपली महाविकास आघाडीचं सरकार होतं. पण 2-2.5 वर्षामध्ये आपण पाहतोय शहरं तर कोलमडत चाललेली आहेत. जे उद्योग आपल्या राज्यात येऊ घातले होते, मला माहिती आहे वेदांत फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, एअरबस टाटाचा प्लांट असेल, रिन्युएबल एनर्जी पार्क असेल, हे सगळं त्यांनी पाठवलं, उचलून पाठवलं, ते गुजरातला पाठवलं. वेदांत फॉक्सकॉन तर आपल्या ह्याच मावळमध्ये येत होता, मतदारसंघ म्हणून बघितलं नव्हतं, पण आपल्या राज्यात येते कुठेतरी, तळेगावमध्ये येते कुठेतरी. हे स्वप्न माझं होतं की आपल्या राज्यात या एका उद्योगामुळे, एका फॅक्टरीमुळे साधारणपणे 1 लाख तरुण तरुणींना नोकऱ्या मिळाल्या असत्या. 1 लाख तरुण तरुणांना त्या वेदांत फॉक्सकॉनच्या एका उद्योगासोबत ह्या 1 लाख तरुण तरुणींच्या सोबत 160 छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्रीज आल्या असत्या, त्या देखील आपल्या ह्याच परिसरात आल्या असत्या, आजूबाजूच्या MIDC मध्ये आल्या असत्या. जून 2022 पर्यंत आपलं सरकार असेपर्यंत हे 100% हा वेदांत फॉक्सकॉनचा प्लांट जो आहे तो येणार होता आपल्या राज्यामध्ये, आपल्या तळेगावमध्ये, आपल्या मावळमध्ये. पण ज्या मिनिटाला सरकार बदललं, 17 की 18 तारखेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर वेदांत फॉक्सकॉनची काहीतरी बैठक झाली आणि त्या बैठक झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी वेदांत फॉक्सकॉनने निर्णय घेतला की महाराष्ट्रातून ते चालले कुठे? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? या 13 तारखेला मशालीवर मतदान करा आणि देशातला अंधकार दूर करा. धन्यवाद. जय हिंद.